नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण गुणाकार व भागाकार संबंधात काही नियम आहेत, ते नियम कसे आहेत ते आपण पाहूया आणि त्यावर आधारित काही उदाहरण या ठिकाणी करून पाहूया. तर सुरुवातीचा एक नंबरचा जो नियम आहे तो असा आहे की जर दोन संख्यांचे चिन्ह सारखे असेल तर येणारा गुणाकार किंवा भागाकार हा धन येतो. दोन नंबरचा नियम असा आहे की जर दोन संख्यांचे चिन्ह वेगवेगळे असेल तर येणारा गुणाकार किंवा भागाकार हा ऋण स्वरूपामध्ये येतो. या संबंधीचे काही उदाहरण आपण सरावासाठी या ठिकाणी घेतले आहेत. एक नंबरचं उदाहरण असं आहे की आठ गुणिले नऊ, आपण या ठिकाणी पाहू शकतो आठही धन स्वरूपात आहे आणि नऊही धन स्वरूपात आहे. तर येणारं जे उत्तर आहे आठ नवे बहात्तर, तर हे धन स्वरूपामध्ये येणार आहे. या ठिकाणी धनाचं चिन्ह दिलं काय किंवा न दिलं काय त्याचा काही फरक पडणार नाही आहे. यानंतर दुसरं गणित पाहूया, दुसरं उदाहरण पाहूया. ऋण चार गुणिले ऋण पाच, या ठिकाणी आपण सरळ सरळ आधी गुणाकार करून घेऊया. चारा पंचे वीस, आणि या ठिकाणी आपण जर नियम पाहिला की दोन संख्यांचे चिन्ह जर सारखे असेल तर येणारा गुणाकार किंवा भागाकार हा धन येणार आहे. या ठिकाणी सुद्धा याचं उत्तर धनच येणार आहे. तीन नंबरचं उदाहरण या ठिकाणी आपण पाहू. बारा गुणिले ऋण चार, सुरुवातीला आपण गुणाकार करूया. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस आणि बारा चौक अठ्ठेचाळीस. मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकतो एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण आहे, म्हणजे दोघांची चिन्ह ही वेगवेगळी आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहिले जर चिन्ह वेगळे असेल तर येणारा गुणाकार किंवा भागाकार हा या ठिकाणी ऋण येत असतो. चार नंबरचं उदाहरण ऋण सहा गुणिले तीन, साहित्रिक अठरा, पहिली संख्या ऋण आहे, दुसरी संख्या धन आहे आणि त्यामुळे येणारं उत्तर हे ऋण असणार आहे. या ठिकाणी आपण ही चार उदाहरणं गुणाकाराची पाहिलेत. आता आपण भागाकार पाहूया. या ठिकाणी अठ्ठेचाळीस भागिले सहा, आपण सहाने अठ्ठेचाळीसला या ठिकाणी भागणार आहोत. सहा एक सहा, सात दोन बारा, सात त्रिक अठरा, सात चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्त बेचाळीस आणि सहा आठ अठ्ठेचाळीस. आपण पाहू शकतो अठ्ठेचाळीस ही धन स्वरूपात आहे आणि सहा ही धन स्वरूपामध्ये आहे, त्याचं उत्तरसुद्धा धन स्वरूपामध्ये या ठिकाणी येणार आहे. यानंतर आपण पाहू शकतो की ऋण बत्तीस भागिले ऋण सोळा, या ठिकाणी दोन्हीही संख्या ह्या ऋण स्वरूपामध्ये आहेत, त्यांचा आपण भागाकार करूया. सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस. पण आपण जर पाहिलं तर दोन्ही संख्यांचे चिन्ह हे सारखे आहेत आणि सारखे असल्यामुळे त्यांचं येणारं उत्तर हे धनच येणार आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण शहाण्णव.